नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. नवऱ्यानं आणला बघा गॅस. मी नको म्हणलं होतं त्यांना आणाय, बघा त्यांना दोन दिवस पोटाला जरा कमी पडलं पावसामुळं, ती गॅसच घेऊन आलं. करत होती कशी तर मी अपजत शब्दत माग. आणि चांगलं आणलंय बरं का, भारीतली शिगडी तर लय भारीतली. मोठ्याला मोठं, बारक्याला बारकं आहे.
नटले का?
नटले की काय पाहिजे मला दुसरं, हेच तर लागतंय बायकासनी. त्याला लाईटर तेवढा दिला नाही बघा.
दिला नाही म्हणजे ती चुकून राहिला दे म्हणलं होती दादा.
आता ह्याला आधी पूजा करते, नवीन शिगडी आपली.
हा
तर टाकी हाय बघा, बघा हीच टाकी दिली या, कारण ती काय म्हणलं तुम्हाला दहा किलोची टाकी आहे नाही, फोटो काढायला लागतं वाटतं घरात येऊन त्यांना.
हा ता तात्पुर हा तात्पुरती घेतले, उद्या बदलून देतो म्हणले. हा उद्या देतो म्हणले बदलून.
उद्या देतो म्हणले तिथं.
फ्रीज बघा इथं लावलंय आम्ही ह्या दरवाजा शेजारी. तिथनं केबल घेतली आणि इथं लावलंय बघा फ्रीज.
हम्म. पोरं आहे ती खेळते. आणि तर झोपली काय?
नाही जागच आहे.
चित्र घालते ती आज गारठं सुटलंय म्हणून.
गारवा लागलाय आज नाही भारती असणे. पावसात काय करा येईना म्हणलं जाव त्याच्या आईला ही पैसा पैसा करून गाडी सर्व्हिसिंग करायचं म्हणलं राहू दे दोन रोज, नाही तर घ्यायचं कोणा कोणता आत्ता होतं.
दोरला आणलं का मागं गाठवून? हे लय लोंबतंय हो का, मागं गाठ बांधली मी,
आणलंय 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 गा गाडीत आहे,
गाठ बांधली मी, लय लोंबतंय खालीपर्यंत.
गाडीत आहे. पन्नास रुपये घेतलं त्या ते बिचारीनं नुसतं गाठवायला, आपलं म्हणे आपलं सगळं.
खिडकी तेवढी बदलली असेल.
हम्म दोरा कुजलाच होता ते.
कुसला होता का तेवढा मला कठीण दिसत होता.
हा
पेटवती बघा आता गॅस. पुन्हा भाजी करते आधी.
आजच्या आजच्या दिवशी दबड्यान पेटव, उद्याला ती टाकी बदलून आणताना जाम चांगला घेऊन येतो ते काय म्हणते त्याला, लाईटर चांगला घेऊन येतो एक नंबर.
हा लाईटर भारीतला, बारीतला आणल तेवढा तुम्ही नाही का एकदा आणला बारीतला तवानं हे झालतं बघा.
हम्म हम्म गॅस चालू आहे का?
चालू आहे,
गॅस नसेल चालू
चालू आहे.
बस खाली आणतो आणतो बस. हा टाळ्या वाजवा पोरांना, गॅस चालू झाला आपला. ए टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या आणतो, टाळ्या वाजव आणतो. आता तुला गरम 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 खायला येतं या.
बसले आणतं तर शिटर दहा काय शकता.
सगळीच पाय बी चांगला आहे ते.
होय सरळ बसते.
आता करते भाजी.
मस्त आहे का गॅस ग?
होय होय मस्त.
शेगडी मस्त आहे का?
हा
पैसे गेले की सहा हजार सातशे रुपये गेलं.
पैसे मस्त गेलं नाही का?
मिक्सर झाला, शेगडी झाली, गॅस झाला. वास यायला लागला ग
चालू करू का?
काय? येतच पहिल्यांदा.
होणारच. कोथमीर थोडी का?
हे आमच्या लग्नातलं रॅक आहे बघा हे. लोखंडी चांगला एकदम खणखणीत. शेगडीला का निबार चालते की?
मग अहो ह्याच्यावर लय भाजी होईल.
अगं लय मोठी चालते ती.
हम्म लय मोठा गॅस आहे.
हा
मग ते गॅस बी तेवढाच खात असणार आहे.
होय, असू दे. एकदा हे तुझं सपान पुरं केलं, भांड अजून माझ्या संग.
चल तुम्हाला भांडती, तुम्हीच भांडताय मला.
काय भांडतोय तुला?
माझ्या आई बाला काय म्हण.
आय बापाला काय तुलाच अर्थ कळत नाही.
होय, मला काय अर्थ कळत.
नशीब लागतं का असला नवरा भेटायला.
नशीब लागाय काय हायच माझं नशीब. मला लक्ष देऊन काय नाही टाकत
एकदाशी फायनल दणकावून दणकावून झालं ना, आत करायचं नाही. ए जमू देणार नाही कोणाला बिन. <laughs> ए पोरानो, झाली का नाही शिगडी? गॅस झाला का नाही? आणते <laughs> आणट्याचा हात कुठे गेला? स्वेटरला आणट्याला स्वेटर नाही बघा, ही हात तुटला आहे इकडच्या स्वेटरचा. कसा दिसतोय पैलवान आपला. एकच हात आहे त्याला बघा पलीकडचा.
आणि आणि माझं घालती का?
काय करायचं, असं ते गारठ्यात घाल म्हणलं, जुना स्वेटर आहे, उघड राहण्यापेक्षा आपलं
माझं अगदी अगदी
आणूया त्याला
दिदा घाल की तुझं पेन.
दिदायला गुड्याला मस्त खणखण गुडा दिदा मग दिदाला सांगितलंय मी घातला तर काढायला नाही. ती म्हणते मग मी झोपताना काढणार. झोपताना शिपी काढते ती.
झोपताना तर घालायचं आता गारव्याच दिवस आहे इथं.
ती म्हणते मी झोपताना काढणार.
हा, तुला येतं का नाही?
लय छळलं माणसाने.
चल बरं आज ती शेड मध्ये यायचं ना आपण घरात.
<laughs> ए नाद करायचा नाही. अरे देव सुद्धा
मी म्हणलं नाही का असणाराचं जात नसणाऱ्याला येत. त्यामुळे लय गरम गर्वात वागून माणसाने.
खावा शेड मध्ये म्हणाव.
जरा डबल टाकी करून घेतो मी सुद्धा. दोन तीन हजार रुपये आता एवढं जरा पैसेच तंगी आहे जरा, अजून एक तीन हजार रुपये घालवून डबल टाकी. गॅसच ही झाला नाही पाहिजे पाऊस आहे तोपर्यंत. पाऊस संपला का चुलीवरच करायचा आपण सुद्धा. चुलीवर स्वयंपाक चांगला एक नंबर लागतो. का
गॅस नाही आपण बी लय उडवायचा, कारण लय बी आपण हे केलं का नाही
तेवढंच थोडं कर रबरबीत, तेवढंच थोडं कर. गॅस तुला सांगतो पावसाळ्यात वापरायचा, उन्हाळ्यात पण आपण करायचं निवांत पैकी पटांगणाला बाहेर.
बाहेरच चांगलं केलेलं.
माझ्या दिदी शाळा सकाळ सकाळी असा या अपदा मांदाळे.
लय वयाच्या अपघाती दिसाय तेवढाच डब्याला काय तर करून दे
काय वाजवा.
पोरगी माझी सात वाजेपर्यंत थांबली चौकात.
आज.
लय हाल झाला आज, काय करायचंय. रडकोणी आला जीव माझा तर नुसता. लागा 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 उकळे हाणा लागले की अगं तकडं.
मग मी टाकते की वरण चिरून आता. खिडकी उघडता का जाळी ठेवू ठेव खिडकी काच उघड जाळी लावून ठेव तिथे ठसका जातोय.
नको नाही ठसका काय करत नाही. उकळे हाणायला लागले बरं का. ए काय खा का करते जुग, येत नसलं तर मुदाम करणार बर.
तुम्ही ठसकता तवा लेकराला म्हणताय.
उकळे हाणायला लागले. गॅस लागा मोठा आहे बरं का. गॅस लागा खालनं कसा चालतोय नुसता. खान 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 नुसता.
हा शिकाई ना तर उगाच शिकताय मी.
दरवाजा उघडा पोरा, दरवाजा उघडा म्हणजे ठसका निघून जातोय. उघड दरवाजा,
गार लागतंय म्हणून त्याने लावलंय.
उघड
आई
दमान उघडायचा. इकडे फ्रीज आहे आपला, हो कसा पण उघडाय नाही. झालं फ्रीज झालं, शिगडी गॅस झालं, मिक्सर झाला, आता कुकर एक घेऊ. कुकर घातला का इश आ नग
का करायचंय कुकरला? का करायचंय नग
अजून का राहिले?
इडलीचं भांड तेवढं घ्या पुरेसनी करून घालायला.
इडलीच भांड.
इडली डोसा सांबर चटणी चटणी
दोन तीनशेला येत असेल, तीन साडेतीनशेला
बर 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 घेऊ घेऊ.
इडलीचं भांड ते स्वस्त आहे.
इडली सांबर चटणी चटणी इडली
तर चला मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आमच्यात गॅस आणलेला बघून?
अगं माझा आभार मान पहिल्यांदा,
माझ्या नवऱ्याचं खरं सगळ्यात हा सरप्राईज दिलं मला बघा.
सरप्राईज दिलं.
सांबर.
नवऱ्याचा आभार माझ्या पहिल्यांदा. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या सगळ्यांना बाय बाय.